हे बघत होते की त्यांच्या टँकर्समधनं बॉम्ब तर निघतात आहे आणि ते जाऊन पॉईंटवर पडतात पण आहे, एका ठिकाणी पडतात आहे, पण त्याचा स्फोटच होत नाही आहे. हे बघून त्यांना कळत नव्हतं, ते हडबडून गेले होते की नक्की बॉम्ब हवेत जातात आहे, पण हे बॉम्ब गिळतंय कोण, ह्याचा स्फोट का नाही होत, त्यांना ते कळतच नव्हतं. त्यामुळं ते एका मागोमाग एक बॉम्ब त्या तनोट माता मंदिर परिसराच्या इथं टाकत होते. तिथं बॉम्ब टाकतोय पण बॉम्बचा ब्लास्ट होत नाही. त्यांना कळतच नव्हतं नक्की काय चाललंय. त्यांना एक असं वाटत होतं की हा आपल्यासाठी मोठा चॅलेंज आहे, त्याच्यामुळं ते एका मागो एक एका मागो एक बॉम्ब टाकत होते, पण त्याच्यातला एकही बॉम्ब फुटला नाही. जेव्हा पाकिस्तानांच्या लक्षात आलं की हा काय चमत्कार आहे, तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले. ते सतत बॉम्ब टाकत होते पण एकही बॉम्ब फुटला नाही. मित्रांनो, त्यांना आता हे कळून चुकलं होतं की आपली लढाई समोर थांबलेल्या दुश्मनाबरोबर नाही चालू, तर कोणत्या तरी अलौकिक शक्तीबरोबर चालू आहे. त्यांनी आता हा विचार डोक्यातनं काढला की आपण ह्या लढाईमध्ये जिंकू. त्यांना हे कळून चुकलं होतं की आपण कधीच जिंकू शकणार नाही. लढाई माणूस माणसाबरोबर करू शकतो, पण अलौकिक शक्ती दैविक पॉवर बरोबर नाही. मित्रांनो, आजची जी घटना आहे ही घटना राजस्थान जसलमेर, राजस्थान जसलमेरपासून 120 किलोमीटर अंतरावर असलेल्या तनोट गावातली आहे. तनोट गावापासून भारत पाकिस्तानची सीमा 100 किलोमीटर आहे आणि हे जे गाव आहे हे भारताच्या आणि पाकिस्तानच्या सीमेवरचं भारतातलं शेवटचं गाव. मित्रांनो, ह्या गावाला एवढा धोका असूनही इथल्या लोकांची मान्यता आहे की आमच्या केसालाही धक्का लागू शकत नाही. या गावाला जेव्हा सीमेवर काय धोक्याचे संकेत मिळतात तेव्हा ह्या गावातल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं जातं. पण ह्या गावातल्या लोकांचा विश्वास आहे की आमच्या केसालाही धक्का लागू शकत नाही. ह्याच्या मागचं कारणही भरपूर मोठं आहे. 1965 साली जेव्हा भारत पाकिस्तानची लढाई चालू होती तेव्हा पाकिस्ताननी ह्या तनोट गावावर एवढा भयानक हल्ला केलता की तब्बल 3000 बॉम्ब्स या तनोट गावावर टाकले होते. त्याच्यातले 450 बॉम्ब तर तनोट माता मंदिर परिसरावर टाकले होते. मित्रांनो, हे तनोट माता मंदिर जे आहे ते 1965 साली भरपूर छोटंसं होतं. त्याच्या बाजूला एक झाड होतं आणि असं म्हणतात की आपले जे मिलिटरीचे 8 जवान होते तो तनोट माताच्या मंदिराच्या बाजूच्या झाडाच्या इथं थांबून लढा देत होते. 8च जवान होते, पण त्यांच्याही केसांना धक्का लागला नाही. मित्रांनो, पाकिस्तानी हे बघत होते की त्यांच्या टँकर्समधनं बॉम्ब तर निघतात आहे आणि ते जाऊन पॉईंटवर पडतात पण आहे, एका ठिकाणी पडतात आहे, पण त्याचा स्फोटच होत नाही आहे. हे बघून त्यांना कळत नव्हतं, ते हडबडून गेले होते की नक्की बॉम्ब हवेत जातात ते, पण हे बॉम्ब गिळतंय कोण, ह्याचा स्फोट का नाही होत, त्यांना ते कळतच नव्हतं. त्यामुळं ते एका मागोमाग एक बॉम्ब त्या तनोट माता मंदिर परिसराच्या इथं टाकत होते, पण एकही बॉम्बचा स्फोट होत नव्हता. ते बघून जे पाकिस्तानी आर्मी होती त्यांच्या पायाखालची जमीन हादरली होती की त्यांना कळतच नव्हतं, आम्ही तो बॉम्ब टाकतोय पण बॉम्बचा ब्लास्ट का नाही होत, त्यांना हे कळतच नव्हतं. त्यांना असं वाटत होतं की आपली लढाई कोणाबरोबर चालली आहे, समोर कोणती काय अलौकिक शक्ती आहे का, हे बॉम्ब हवेत कसे गायब होतात ते. मित्रांनो, त्या एरियामधला जो परिसर आहे त्या परिसरात बॉम्ब पडत होते, त्या मंदिराच्या इथल्या परिसरात, पण एकही बॉम्बचा स्फोट होत नव्हता. 8 आर्मीचे जवान होते, त्यांच्या केसालाही धक्का लागला नाही, ना मंदिराला काय धक्का लागला, ना त्या गावातल्या लोकांच्या केसांनाही धक्का लागला नाही. हे बघून हे जे पाकिस्तानी होते ह्यांना कळेनसं झालं. त्यामुळं त्यांनी जो तनोट गावातला रहिवासी एरिया होता त्याच्यावरही बॉम्ब टाकायला सुरुवात केली. ते एका मागोमाग एक त्या एरियातही बॉम्ब टाकत होते.
पाकिस्तान ने तनोट माता के इस
जेव्हा ही लढाई थांबली तेव्हा जेव्हा हे बॉम्ब टाकलेले यांनी मोजले गेले तर त्यांनी तनोट गावावरच 3000 बॉम्ब टाकले होते आणि 450 बॉम्ब तर तनोट माता मंदिर परिसरात टाकले होते. त्यांना हे कळत नव्हतं की आपण त्या तनोट माता मंदिरात एवढीसं छोटंसं मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक झाड आहे, तिथं बॉम्ब टाकतोय पण बॉम्बचा ब्लास्ट होत नाही. त्यांना कळतच नव्हतं नक्की काय चाललंय. त्यांना एक असं वाटत होतं की हा आपल्यासाठी मोठा चॅलेंज आहे, त्याच्यामुळं ते एकामागो एक एकामागो एक बॉम्ब टाकत होते, पण त्याच्यातला एकही बॉम्ब फुटला नाही. जेव्हा पाकिस्तानांच्या लक्षात आलं की हा काय चमत्कार आहे, तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले. ते सतत बॉम्ब टाकत होते पण एकही बॉम्ब फुटला नाही. मित्रांनो, त्यांना आता हे कळून चुकलं होतं की आपली लढाई समोर थांबलेल्या दुश्मनाबरोबर नाही चालू, तर कोणत्या तरी अलौकिक शक्तीबरोबर चालू आहे. त्यांनी आता हा विचार डोक्यातनं काढला की आपण ह्या लढाईमध्ये जिंकू. त्यांना हे कळून चुकलं होतं की आपण कधीच जिंकू शकणार नाही. लढाई माणूस माणसाबरोबर करू शकतो, पण अलौकिक शक्ती दैविक पॉवर बरोबर नाही करू शकत, हे त्यांच्या लक्षात आलं. मित्रांनो, हा चमत्कार बघितल्यानंतर पाकिस्तानी ही गडबडले होते.
और पाकिस्तान के बीच युद्ध हुआ, तब पाकिस्तान ने तनोट माता के इस।
आणि मित्रांनो, हा 1965 सालीच असा चमत्कार नाही झाला, तर हा चमत्कार 1971 साली असाच चमत्कार झाला होता. 1971 सालच्या युद्धामध्ये जेव्हा पाकिस्ताननी त्याच तनोट गावावर 3 ते 3,500 बॉम्ब टाकले होते, त्यावेळेसही त्या तनोट गावात कोणाच्या केसालाही धक्का लागला नाही, ना एकही बॉम्ब फुटला. जर फुटला असता तर निशाणी भेटली असती, पण काहीच निशाण भेटलं नाही. मित्रांनो, जे तनोट माता मंदिर होतं हे 1965 साली छोटंसं मंदिर होतं. आज ते मंदिर भरपूर मोठं आहे आणि भरपूर श्रद्धालू दररोज तिथं देवीचं दर्शन घ्यायला येतात. अशी मान्यता आहे तिथल्या आपल्या आर्मीची, BSFची आणि तिथल्या गावकऱ्यांची की जेव्हा पण युद्ध होईल तेव्हा तनोट माता आपल्या आर्मीबरोबर, इंडियन आर्मीबरोबर त्यांच्या पाठीशी तिथं उभं राहते. मित्रांनो, या मंदिराची अजून काही फेमस गोष्ट आहे. या मंदिरात आजही लोक नवस बोलण्यासाठी जातात. मित्रांनो, तिथं बोललेला नवस पूर्ण होतोच. तिथं एक पद्धत आहे, देवीची जी चुनरी असते छोटी, त्याच्यामध्ये 1 रुपयाचा कॉईन ठेवतात आणि आपली मन्नत बोलून त्या देवीच्या मंदिरामध्ये ती जी चुनरी बांधतात, तुमचा नवस पूर्ण होतोच. आता असं म्हणतात की आता नवस बोलणारे कमी आणि नवस पूर्ण झालाय म्हणून तिथं बांधलेल्या चुनरी सोडण्यासाठी भरपूर लोक असतात. आज ते मंदिर BSFच्याच हातात आहे आणि BSFच त्या मंदिराची देखरेख, जीर्णोद्धार सगळं काय BSFच करतं. पूजा अर्चा, देवीची आरती, तिथली आरती ही खूप विशेष आहे. मित्रांनो, आजही जे पाकिस्तानींनी टाकलेले जे बॉम्ब होते 450, त्या मंदिरामध्ये आहे ना ते तसेच ठेवलेले आहेत की देवीचा चमत्कार बघा. आजही लोक मंदिरात जातात आणि ते बॉम्ब तिथंच आहेत, जे फुटले नाही ते देवीच्या मंदिरातच आहेत. मित्रांनो, त्या देवीला जे बोलल ते पूर्णच होतं. आपले जे जवान आहेत इंडियाचे, जे तिथं देवीचं सगळी देखरेख करतात त्या तनोट गावामधले, त्यांचा हा भरोसा आहे की देवी आमच्या पाठीशी, आमच्या केसाला धक्का लागू शकत नाही ना तनोट गावातल्या कुठल्या माणसाला काही होऊ शकत नाही, कितीही मोठं युद्ध होऊ द्या.
इस मंदिर में दिखाया माता रानी ने अपना साक्षात।
कारण त्यांचा हा विश्वास आहे की तनोट माता त्यांच्याबरोबर प्रत्येक युद्धामध्ये त्यांच्या पाठीशी उभे असते. मित्रांनो, ज्या जवानांचं, इंडियन आर्मीचं रक्षण दैविक पावर तनोट माता करती, भारत माता करती, त्या आर्मीचं कोण काय करू शकतं? ज्या देशाचं रक्षण दैविक पावर करती त्या देशावर कोण वाकडी नजर टाकू शकतं? मित्रांनो, हे जे आर्मीचे जवान आहेत हे रात्रंदिवस त्यांच्या बॉर्डरवर रात्रंदिवस आपल्या देशाची सेवा करतात. ते आहेत म्हणून आपण आपल्या घरामध्ये सुखाची आणि टेन्शन फ्री झोप घेतो, कारण ते तिथं आहेत, त्यांचे ते कर्तव्य पूर्ण करतातच आहे. पण मित्रांनो, आपलंही कर्तव्य आपण पूर्ण केलं पाहिजे. आपण आपलं कर्तव्य विसरतो. मित्रांनो, आता तुम्ही बोलताल आपलं कर्तव्य काय, आम्ही काय आता मिलिटरीमध्ये भरती व्हायचं का? तसं नाही आहे. आपण पण इंडियामध्ये राहतो, आपणही इंडियन आहे. भारत माता आपल्या सगळ्यांची माता आहे.
मग आपलंही कर्तव्य आहे की जे परप्रांतीय आपल्या देशात घुसतात, खोटे आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून राहतात, इथंच कमावतात, इथंच आपल्याच देशाचं खातात आणि आपल्याच देशाला संपवायचा विचार करतात. हे आपलं कर्तव्य आहे की असल्या लोकांना ओळखून ह्यांना पकडून देणं. मित्रांनो, असे कोण तुम्हाला वाटले तुमच्या आसपास तर तुम्ही लगेच पोलिसांना सांगावं की बाबा हा व्यक्ती जरा मला डाऊटफुल वाटतो, आपला देशातला वाटत नाही, परप्रांती वाटतो, हा काहीतरी घात करू शकतो, तर तुम्ही लगेच जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा. मित्रांनो, आता दुश्मन हा सीमेच्या पलीकडं नाही आहे, तो आपल्यामध्ये पण आहे, आपल्यामध्येच राहतोय. कदाचित आपला मित्र असू शकतो, कदाचित आपण त्याला ओळखत असू शकतो. मग असल्या लोकांना ओळखून त्यांना पोलिसांच्या ताब्यात देणं, आर्मीच्या ताब्यात देणं हे आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे. आपली आर्मी तर त्यांचं कर्तव्य चांगल्या रीतीने निभावते, मग आपलं कर्तव्य नाही ॲज अ इंडियन आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी करावं. कोणताच देश परफेक्ट नसतो, त्याला परफेक्ट बनवतं त्या देशातली जनता. एक डिसिप्लिन पाळून, देशाबद्दल प्रेम ठेवून, तेव्हाच तो देश परफेक्ट होतो. मित्रांनो, आपण ही याच मातीत जन्माला आलोय, इंडियामध्येच जन्मलोय, आपल्याही काही जबाबदारी देशाबाबतीतल्या त्या आपण समजून घ्या. मित्रांनो, अशाच mysterious, haunted, historical, horror content बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. मित्रांनो, जय हिंद, जय तनोट माता, जय भारत माता, वंदे मातरम. करू शकत.